आपण पाहत आहात Aapla Maharastra news.
चांदूर रेल्वे पोलीस स्टेशनच्या पथकाने आठ किलो गांजा बाळगणाऱ्या आरोपीला अटक करून मोठी कारवाई केली आहे. या प्रकरणात संजय आडे वय चाळीस वर्ष राहणार लखेड या व्यक्तीस ताब्यात घेण्यात आले आहे. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे चांदूर रेल्वे पोलिसांनी रोहने मालटेकडी मार्गावर सापळा रचला. त्यावेळी संशयित व्यक्ती रिक्षातून जात असताना पोलिसांनी तपासणी केली असता त्याच्याकडून आठ किलो गांजा जप्त करण्यात आला. या गांजाची किंमत तब्बल दोन लाख रुपये असल्याचे पोलिसांनी सांगितले. आरोपीकडून एक रेडमी मोबाईल फोन व रिक्षा देखील जप्त करण्यात आली आहे. आरोपी विरुद्ध अंमली पदार्थ नियंत्रण कायद्याअंतर्गत कलम आठ सी वीस बी क अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक अजिंक्य आडसोळे, उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल पवार यांच्या देखरेखीखाली करण्यात आली. या कारवाईत पोलीस निरीक्षक अजय कडुके, पोलीस नाईक शरद आढे, नितीन आढे, रोहित वाघमारे, शिवाजी घुगे, गणेश मेत्राम व इतर पथकाचा समावेश होता. पोलिसांनी आरोपीला अटक करून पुढील तपास सुरू केला आहे. बघत रहा Aapla Maharastra news, दिशा परिवर्तनाची. वैभव मुंदे.